जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे? झालं का चहा पाणी? आमचं साहेब पेले बा, मी राहिली चहा प्यायची. सुनबाई घरी नाही तर आता हातानंच करा लागते, खा लागते. घरामागं आलो कढीपत्त्याच्या झाडाजवळ, म्हटलं टाक करावं एखादा व्हिडिओ टाकावं. बाहेर काही जाता येत नाही, पाऊस चालू आहे तर त्याच्यामुळे बाहेरही फिरणंही बंद आहे, सगळंच बंद आहे. घरामागं झाडाखाली खूप मस्त झाड आहेत आमच्याकडे. पेरू पण खूप आले, रोज पेरू निघतात, लोकायले वाटा लागतात. सुनबाई घरी नाही तर आम्ही खात नाही, आम्हाला पान खा लागते, ते काहीच जमत नाही. कशी झाली दिवाळी? चांगलीच झाली. आम्ही दिवाळी वगैरे काही करत नाही, कारण आमच्याकडे म्हणतात, भंतेजी सांगतात की बा दिवाळीच्या दिवशी त्यांनी भंतेजीची हत्या करून त्यांच्या चरबीचे दिवे लावले. लोक म्हणतात त्या दिवशी भगवान बुद्ध दीप प्रज्वलन करत त्यांच्या गावी आले होते. हो, तेही खरं आहे म्हणा, सगळंच खरं आहे, पण आमच्याकडे दिवाळी वगैरे काही करत नाही. दसरा खूप जोरात करतो आम्ही, विजयादशमी, पण दिवाळी करत नाही. 14 एप्रिल बुद्ध जयंती आम्ही कोणाला नावही ठेवत नाही, पण तितकंच तेही खरं आहे ना. भगवंताची याची भंतेजीची जर हत्या करून जर त्यांनी दिवे लावले आणि त्यांना भंतेजीला मारण्यासाठी 500 मोहरायचं त्यानं इनाम पण ठेवलं होतं, हेही खरं आहे ना. हो, तुम्ही दिवे लावता, लय चांगली करता. मग मनुस्मृती जाळून बाबासाहेबांना बा दहन बोनस दिवाळीच्या दिवशी असं काही म्हणतात लोक, पण तसं काही नाही. आम्ही दिवाळी करतच नाही, कारण त्या दिवशी भंतेजीची हत्या केली होती, त्यांच्या चरबीचे दिवे लावले होते, तेही खरंच आहे. त्याच्यामुळे आम्ही दिवाळी वगैरे काही करत नाही. भगवान बुद्ध आले होते, दीप प्रज्वलन केलं होतं, तेही खरं आहे, पण हेही खरं आहे ना, हे खोटं आहे का? सबस्क्राईब वाढत नाहीत, वॉच टाईम वाढत नाही. मदत करा, सपोर्ट करा. आता आम्हाला लाईव्ह घेता येत नाही. लाईव्ह आलं की कोणी ना कोणी येतेच, हे असं झालं न तसं झालं न तसं झालं न. मग आम्हाला पोरं नातू आहेत तर असं वाटते काय हे लोक असे काही काही कमेंटा करतात, चांगलं नाही वाटत. त्याच्यामुळे मी लाईव्ह खूप कमी घेतो. हे असे व्हिडिओ टाकल्यानं लाईव्ह हे वाढीन नाही का वॉच टाईम? सपोर्ट करा, मदत करा. असं चालू आहे बा. काय म्हणता बघा, आमच्याकडे किती छान झाडं आहे, पेरू आहे, सीताफळ आहे, किती छान छान झाडं आहे. पा पा किती मोठं सीताफळ येल आहे. आतापर्यंत सगळ्यांना वाटले आम्ही सीताफळ सर्वांना. आता पण पेरू आहेत, पण आता हे काय आहे, थोडंसं गार्डनमध्ये ओलं आहे, त्याच्यामुळे जाता येत नाही.
निंबू आहे. सगळं वाटू वाटू देतो लोकांना सगळं, काहीच नाही, काहीच खात नाही आम्ही, सगळं वाटू वाटू देतो. पेरू, निंबू, सीताफळ, कढीपत्ता, अंजीर सहित अंजीर पण देतो आम्ही लोकांना. अंजिराचं पण झाड आहे आमच्याकडे. काय करता मग? मदत करा, सपोर्ट करा. लॉंग व्हिडिओ पाहत चला, लॉंग व्हिडिओ पाहत राहा, कमेंट करत जा. सगळेच झाडात आमच्याकडे बघा, अंजीरचं पण झाड आहे, पिंपळाचं पण झाड आहे बघा, दिसते. पिंपळाच्या झाडावर पाहिले दृश्य गौतमाचे, पिंपळाच्या झाडावर बोधिवृक्षाने कथन केले ते दारिद्र्य गौतमाचे. पिंपळाच्या झाडावर पाहिले दृश्य गौतमाचे. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा आणि जरूर जरूर सपोर्ट करा. जय भीम.